नमस्कार मित्रांनो, आमच्याकडे ओरिजिनल देसी कोंबड्यांचे फार्मिंग होतो. यामध्ये आम्ही कोंबडी खालून पिल्लं, अंडे ठेवून पिल्लं तयार करतो. अशा प्रकारे आमच्याकडे कोंबड्या अंड्यावर बसलेल्या आहेत, बघू शकता. अशा प्रकारे आमच्याकडे कोंबड्या अंड्यावर बसलेल्या आहेत मित्रांनो. आणि ओरिजिनल पद्धतीने, म्हणजे नॅचरल पद्धतीने आम्ही कोंबड्यां खालून पिल्ले तयार करतो मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आमच्याकडे गावरानी कोंबड्यांचं नियोजन आहे आणि हे प्युअर गावरानीमध्ये आम्ही काम करतो. बघू शकता मित्रांनो, आमच्याकडे ओरिजिनल गावरान चिक्स मिळतात. धन्यवाद.